नमस्कार, आज आपण शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत आपण. तर शंकरपाळीसाठी काय साहित्य लागतं याचं आपण मेजरमेंट बघू आणि शंकरपाळीचं पीठ मळून घेऊ. चला तर आपण सुरुवात करू. मी याच्यामध्ये 2 वाट्या पाणी गरम करून घेतले आहे. मी या 2 वाट्यांचं मेजरमेंट पाणी गरम करून घेतलं आहे. आता याच 2 वाट्या तूप म्हणजे डालडा गरम करून घेतलं आहे, ते आपण याच्यामध्ये ओतणार आहोत कोमट पाण्यामध्ये. आता आपण पिट्टी साखर बारीक करून घेतली ते आपण याच्यामध्ये मोठी साखर बारीक करून घेतली मी पिट्टी साखर म्हणून. तर पिट्टी साखर जर असेल एका वाटीचे 2 वाटी प्रमाण घेऊ, म्हणजे आपण 4 वाट्या पिट्टी साखर घेणार आहोत. माझी वाटी गरम आहे. माझ्या 2 वाट्या झालेल्या आहेत. आपल्या 3 वाट्या झाल्या. हरकत नाही, 4 वाट्या माझ्या पिट्टी साखर झाली, थोडंसं कमी आहे.
तर आपण हे सगळं वितळून घेणार आहोत मिश्रण. आणि हे थोडंसं थंड होऊस थांबणार आहे, अगदी हलकं कोमट. मग आपण मिश्रण सगळं एकत्र बारीक करणार आहोत, मिक्स करणार आहोत. आता आपले हे मिश्रण थंड झाले. आपण मैद्यामध्ये मैदा चाळून घेतला आहे. जेवढं आपल्या पिठा मिश्रण बारीक केलं ना गरम, त्याच्यामध्ये जेवढा मैदा बसेल तेवढा आपण घालणार आहोत. आणि आता घट्ट असा गोळा मळून घेणार आहे. आता आपला मस्त असा गोळा तयार करून घेऊ आपण.
बच्चों, जैसा कि आप सबको पता ही है कि शहर में पानी की बहुत कमी है, इसीलिए आज से पानी की राशनिंग होगी और सर उसके इंचार्ज है।
मी मेजरमेंट वाटीचं घेतलं आहे. साखरेचं प्रमाण, तुपाचं प्रमाण आणि पाणी. आपला गोळा तयार झाला. पहा तर आपला गोळा असा मस्त असा तयार झाला आहे. आपण लगेचच शंकरपाळी आपली लाटून तळून बघणार आहोत. चला तर सुरुवात करू आपण. चला आपण इकडे कढई गरम करायला ठेवली. आता आपण तूप गरम करायला ठेवणार आहोत आपण.
अरे वो देख, गोरिल्ला के हाथ में कैमरा। कैमरा जीवा के हाथ में। गोरिल्ला की फोटो खींच रहा है। दिल की बात हुई ना पार्टनर। चल हम भी फोटो खींचते हैं।
तू दिखा कैसी आई सेल्फी? अरे वही तो प्रॉब्लम है, कैमरा टर्न करता हूँ तो क्या फोटो लेता हूँ दिखाई नहीं देता। हम तेरी फोटो खींचते हैं ताकि कल जब तेरी मम्मी फोटो देखे तो उन्हें पता चल जाए।
आपलं तूप गरम होतंय तोपर्यंत आपण इकडं लाटी लाटून घेऊया. चला, आपण हा गोळा करून घेतलाय, आपण याची लाटी लाटून घेऊया. आपलं तूप तिकडं गरम होतंय. लाटून तयार आहे. आपली लाटी लाटून तयार आहे. आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ आपण याचे. इकडून घेऊन फिरवा आपला. चला तर आपण सुरुवात करू. बघू आपण तूप गरम झाले का. आपलं तूप गरम झाले, आपण त्याच्यात टाकून घेऊया शंकरपाळीचे तुकडे. आपली शंकरपाळी हळूहळू कलर येतोय शंकरपाळीला आपल्या. मस्त असा लालसर कलर आला की आपण शंकरपाळी काढून घेणार आहोत. बघा आपल्या शंकरपाळीला कलर किती छान आलाय.
आपण काढून घेणार आहोत. पहा, मी दुसरी लाटी अजून टाकली याच्यात तुपामध्ये. आपण आपली शंकरपाळी पाहूया कशी झाली ती. आपण ही डिशमध्ये शंकरपाळी घेतलेली आहे. बघा तर आपली शंकरपाळी तयार आहे. कशी झाली ते नक्की सांगा. आपण टेस्ट करून पाहूया. कुरकुरीत छान झाले, मस्त ना? तुम्ही पण करून पहा. Like and subscribe. Bye.